कदाचित ही गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि पुढल्या सीझनला तरी ती ही गोष्ट करतील, मला तरी असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. दुसरी गोष्ट म्हणजे वैभव चव्हाण हा आपल्या पॅडीदादांवर खूप भडकला. पॅडीदादा आता खूप चांगला गेम खेळतात, त्यांची त्यांची स्ट्रॅटर्जी वेगळी आहे, ते खूप चांगले दिसत आहेत. पण वैभव चव्हाण हा सेकंड अरबाज आहे. अरे वैभव, वैभवची वैभवी होतीये, तू अरबाज अरबाज अरबाज, अरे तुला कळत कसं नाही? तू स्वतःचा गेम स्वतः खेळ भावा. मला हेच वाटतं, कारण ज्या पद्धतीचा दाढी मिशान वगैरे पर्सनॅलिटी ना, तू अरबाजच्या मागे लपतोयस हे तुला कळत नाहीये. संग्राम चौगुलेंनी घरात आल्यानंतर वाईल्ड कार्ड म्हणून जेव्हा घरात आले तेव्हा त्यांनी स्विमिंग पूलमध्ये धक्का देऊन रिझन सांगितलं होतं की बाबा वैभव तू दिसत नाहीस, तू सेकंड अरबाज म्हणण्याचं सगळ्यात मोठं कारण हेच आहे की तू त्याचं ऐकतोस, हो हो म्हणतोस. अरे जिथं चुकतंय तिथं स्टँड घे ना. जिथे हे उगाचच निकीवर जेव्हा आपले पॅडीदादा जेव्हा ओरडले की बाबा ते असं असं करते चुकी.